मी Phoolabai Waghmare जात्यावरल्या ओव्या बोलते. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई बाप ग माझा वडन, बया माझी ग वडाई, बया ग माझी ग वडाई, बया माझी ग वडाई, बया माझी ग वडाई. एवढं दोन्ही ग झाडाची किती ग सांगू मी बडाई, किती सांगू मी बडाई. बाई बाप ग माझा वड, बया तुळशीची रोपण, बया ग तुळशीची रोपण, बया तुळशीची रोपण, बया तुळशीची रोपण. एवढं दोन्ही ग झाडाखाली गार ग लागली मला झोपण, गार लागली मला झोपण, गारव लागली मला झोपण. बाई मावलीचा उपकार, बाई बापाचं उपकार, एवढं फिटत काशी गेल्यान, बाई ग फिटत काशी गेल्यान, एवढं फिटत काशी गेल्यान, बाई फिटत काशी गेल्यान. मावलीच ग उपकार मला ग फिटाना काही केल्यान, मला फिटाना काही केल्यान. माई बापाचं उपकार आता कुठ मी फेडू देवान, आता र कुठ मी फेडू देवान, आता कुठ मी फेडू देवान, एवढं कुठ मी फेडू देवा. तळ हाताचा पाळणा हिनर नेत्राचा केला दिवाण, हिन नेत्राचा केला दिवाण, हिनर नेत्राचा केला दिवाण. बाई सेजीच उपकार आई ग आदली पायली, आई ग आदली पायली, आई आदली ग पायली.
हाई आदरी पाहिली माझ्या बयाच उपकार न याद ग कोणाला राहिले, याद कोणाला राहिले, यादव कोणाला राहिले. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.